स्वामी सर्वांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी. आज परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आणि अगदी माहितीपूर्वक व्हिडिओ घेऊन आलेली आहे. हा व्हिडिओ सर्वांनी संपूर्ण बघायचा आहे, कारण हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे सगळ्या ताईंसाठी. आपल्या घरात सुख, समृद्धी, शांती, वैभव, ऐश्वर हे जर का तुम्हाला अखंड हवं असेल तर शंभर टक्के आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठीच आहे. आणि हा व्हिडिओ जर का तुमच्या समोर आलाय तर नक्कीच तुम्हाला या सगळ्या गोष्टी खूप चांगल्यारीत्या मिळणार आहे, कारण माझा हा स्व अनुभव आहे अगदी लहानपणापासूनचा. तर बघा, आता चालू आहे पावन असा महिना म्हणजे श्रावण महिना. आणि श्रावण महिना हा महिन्यांचा म्हणजे अगदी वर्षभरातले जेवढे महिने असतात, आपल्या मराठी महिने असतात, त्यातल्या त्यात हा जो महिना असतो याला राजा म्हटलं जातं, कारण या महिन्यात आपल्याला होईल तेवढ्या सेवा करायच्या असतात. आता बघा, आता आपण गुरुचरित्राचं पारायण करणार आहे. आता आपण बरेचसे तुमचे चालू पण झालेत, बऱ्याच जणांकडे नव नव नवनाथाचे पारायण करायचे आहेत, स्वामी चरित्र पारायण, त्याचबरोबर श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र पारायण, आणि तुम्हाला अजून नवनाथामध्ये भक्तिसार वाचायचं असेल, सत्यनारायण करायचं असेल, अशा बऱ्याचशा सेवा असतात ज्या आपल्याला ह्या त्याच्यात करायच्या असतात. आता त्याचबरोबर श्रावणी सोमवार झाला, आता उद्या जसं शुक्रवार आहे तर जरा जिवंत का पूजन असतं, ज्यामध्ये आपण लहान मुलींची पूजा वगैरे करतो, आपल्या लेकरांसाठी उपवास ठेवतो. अशा खूप पावन या महिन्यामध्ये खूप छान गोष्टी आपण करू शकतो. पण एका स्त्रीला काय हवं की तिच्या घरात सुख, समृद्धी, ऐश्वर, वैभव हे नांदावं, घरातली एकूण एक व्यक्ती ही सदैव आनंदी राहावी, कुठल्याही प्रकारची नकारात्मकता येऊ नये आणि त्याचबरोबर आपल्यावर, आपल्या घरावर माता लक्ष्मीचा, भगवान विष्णूंचा अखंड किंवा त्यांचा वरदहस्त असावा. यासाठी सगळ्यात महत्त्वाचा केला जाणारा व्रत हा म्हणजे वैभव लक्ष्मी व्रत. ह्या व्रतामध्ये इतकी पावर आहे ना, इतकी पावर आहे की या व्रताने अगदी तुम्हाला सांगते, मागचा एक शुक्रवार गेला तरी काही हरकत नाही, येणारे बाकीचे चार शुक्रवार, उद्याचा आणि पुढचे तीन, सर्व शुक्रवार एकदम योग्य असे आहेत, कारण खूप सुंदर असा योग त्या दिवशी आलेला आहे. अष्टमी झाली, त्याचबरोबर पौर्णिमा आहे पुढच्यासाठी, त्यानंतर तुम्हाला सांगते मला वाटतं गोकुळ अष्टमी आहे आणि मग पिठोरी अमावस्या आहे. तोही दिवस खूप सुंदर आहे, माता लक्ष्मीचाच दिवस त्याला मानला जातो. आता हा श्रावण महिना म्हणजे कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करायची असेल तर तुम्ही या महिन्यात नक्कीच करू शकता. या वैभव लक्ष्मीची सुरुवात तुम्ही या श्रावण महिन्यातल्या पहिल्या काय, दुसऱ्या काय, तिसऱ्या काय, चौथ्या काय आणि पाचव्या काय कोणत्याही दिवसापासून सुरुवात करू शकता. तुम्ही म्हणाल ताई शेवटचा अमावस्येचा आहे, करू शकतो का? हरकत नाही करण्यासाठी, पण आता आहे ना अजून उद्याचा दुसरा आहे, परवा नंतरचा आहे, म्हणजे अजून चार शुक्रवार आहेत, त्यामुळे अगदी उद्यापासून पण करू शकता. सो वैभव लक्ष्मी व्रतासाठी तुम्हाला काय हवं आहे, काय काय तुम्हाला सेवा करायची आहे, काय गरजेचं आहे हे तर मी सांगणारच आहे, पण त्याचे फायदे, त्याचे म्हणजे अनुभव, याची प्रचिती हीही तुम्हाला मी सांगणार आहे. वैभव लक्ष्मी व्रत नावातच यामध्ये वैभव आहे, म्हणजे या लक्ष्मीचं अष्टलक्ष्मी पूजन आपण करतो. या व्रतामध्ये अष्टलक्ष्मीची साधना केली जाते आणि त्या अष्टलक्ष्मीची साधना आणि त्या अष्टलक्ष्मीची साधना करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं श्रीयंत्र सगळ्यात महत्त्वाचं आहे. श्रीयंत्र सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, त्याचं पूजन तुम्हाला करायचं असतं. तुम्ही बघू शकता मी इथे कुंकुमार्चन केलेलं आहे. अशा पद्धतीने श्रीयंत्र तुमच्या घरात असणं गरजेचं आहे आणि श्रीयंत्रावर कुंकुमार्चन, लवंग अर्चन, विविध सेवा होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर हे वैभव लक्ष्मी व्रत याने काय होते, सुख, समृद्धी, शांती, समाधान, धनप्राप्ती, फलदायी असे अद्भुत हे व्रत आहे. अद्भुत आपल्याला फळ देणारे व्रत आहे. आता ह्याच्यामध्ये जर का तुम्ही बघितलं तर ही आहे धनलक्ष्मी. तर धनलक्ष्मीचं पूजन आपल्याला ह्याच्यामध्ये करायचं असतं, अष्टलक्ष्मीचं आपल्याला पूजन करायचं असतं आणि त्याचमुळे सर्वात पहिले आपल्याला सर्व देवींचं पूजन, ज्यामध्ये आहे माता वीरलक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी, आदिलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी आणि त्याचबरोबर विजयालक्ष्मी, अशा ह्या आठ लक्ष्मीचं पूजन आपल्याला यामध्ये करायचं असतं. म्हणजे या अष्टलक्ष्मीचं पूजन केल्याने आपल्या आयुष्यात या आठही गोष्टी सुख समृद्धीने भरून निघतात. आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीची सेवा करताना मनात भाव हा स्वच्छ सुंदर असला तर त्याचे तुम्हाला रिझल्ट किंवा अनुभवही खूप सुंदर येतात. त्यामुळे चांगल्या व्रताची सुरुवात करण्यासाठी श्रावण महिन्यातला शुक्रवार हा सगळ्यात सोपा मार्ग आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही श्रावण महिन्यात याची सेवा करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे हे व्रत करण्यासाठी काही नियम आहे का, खडतर नियम आहेत का, कसं करायचं? तर अगदी सोपं नियम आहे. मी स्वतः आठवीत असल्यापासून हे व्रत करते. सध्या आता हे व्रत माझे बंद होते, पण श्रावण महिन्यात मी परत चालू केलेले आहे. पण आता काय आहे की या व्रताने काय होतं, तर मी स्वतःचा अनुभव सांगते. मला महालक्ष्मीच्या या व्रताने खूप सुंदर अनुभव आलेले आहेत. म्हणजे धनाच्या संबंधित म्हणते तर नाही, ओव्हरऑल म्हणजे असं मी म्हणू शकेल की आज लहानपणापासून मी ह्या व्रताची उपासना केलेली आहे. म्हणून आज माझ्या आयुष्यात ज्या काही गोष्टी मला चांगल्यारीत्या मिळतात त्या माता लक्ष्मीच्या आशीर्वादानेच आणि स्वामींच्या कृपेने, कारण गुरु आणि इष्ट हे दोन्ही आपल्या आयुष्यात असावे. त्यामुळे तुम्हाला सांगते, महालक्ष्मीची ही सेवा करण्यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट, नियम कुठले आहेत का तर नाही. नियमासाठी सकाळी उठायचे, उठून शुद्ध होऊन म्हणजे अंघोळ वगैरे करून देवाची पूजा करून मांडणी करून घ्यायची. सकाळी मांडणी करून घ्यायची, कारण दिवसभर माता लक्ष्मी सूक्ष्म रूपात तुमच्या घरात वास करते.
सकाळी उठल्या उठल्या देवपूजा झाल्या की मांडणी करून घ्यायची, कारण माता लक्ष्मी जर का तुम्हाला तुमच्या घरात दिवसभर हवी असेल, तुम्हाला असं वाटत असेल की ते वाटून म्हणजे बघून प्रसन्न वाटावं, धूप दीप, तुपाचा दिवा, धूप हे तुम्हाला लावायचं आहे आणि घराला सुगंधित करायचं आहे. ते झालं. त्यानंतर दिवसभर उपवास करणं गरजेचं आहे. यात सांगतात की उपवास नाही केला तरीही चालेल, पण शक्यतो उपवास का करावा तर आपल्या अंतःकरणाला स्वच्छ करण्यासाठी. उगाच खातोय बसतोय असं नको, म्हणून स्वतःला अंतःकरणापासून नामस्मरण करत राहावं म्हणून उपवास गरजेचा आहे. उपवास झाला, दिवसभर तुम्ही फराळाचं दूध, केळ, फळं खाऊ शकता, साबुदाण्याची खिचडी वगैरे खाऊ शकता, हरकत नाही. गुडदणी असेल वगैरे उपवासाचे पदार्थ खाऊ शकता, ठीक आहे. त्यानंतर रात्री हा उपवास सोडायचा असतो महादेवीला, महालक्ष्मीला नैवेद्य दाखवल्यानंतर. आता या ह्याच्यामध्ये कांदा लसूण वगैरे चालेल का, तर ह्याच्यात असे काही खडतर नियम नाही. तुमची इच्छा आहे विदाऊट कांदा लसूण जेवण करा बनवायचंय, चालू शकेल, काही हरकत नाही. त्याचबरोबर खिरीच्या नैवेद्याला जास्ती महत्व आहे, खीर करायची. नाहीच जर का जमलं तर पांढरा पेढा, पांढरी बर्फी, तेही नाही जमलं तर दूध साखरेचं नैवेद्य दाखवायचं आणि ते दूध साखर सर्वांनी घ्यायचं. त्यानंतर याचं पूजन करताना जेव्हा तुम्ही ही पोथी वाचणार आहात, ही पोथी वाचताना तुम्हाला जे आहे ते संध्याकाळी प्रदोष काळात म्हणजे साडेपाच सहाच्या पुढे, सातच्या आत, साडेसातच्या आत अशा पद्धतीने तुम्हाला संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस माता लक्ष्मीची सेवा आराधना करायची आहे. त्यामध्ये काय काय करायचं तर पोथी वाचन करायचं. यामध्ये लक्ष्मी महिमा आहे, यामध्ये अष्ट लक्ष्मीचं आपल्याला पूजन करायचं आहे. त्याचबरोबर यामध्ये महत्त्वाची कथा आहे ते वाचायचे. नियम वगैरे वाचायचे का तर गरज नाही आहे, नियम वाचण्याची गरज नाही, ठीक आहे. त्यानंतर यात कहाण्या दिल्यात, कहाण्या वाचायच्या का, म्हणजे ज्या दुसऱ्यांचे अनुभव दिले ते वाचायचे का, गरज नाही, अनुभव वगैरे वाचण्याची गरज नाही. तर लक्ष्मी महिमा आणि प्रार्थना दिली आहे ती वाचायची, लक्ष्मी महिमा आणि प्रार्थना. त्याचबरोबर महालक्ष्मी अष्टक तुम्हाला वाचायचं आहे, महालक्ष्मी अष्टक वाचायचं आहे. आणि सेवा करताना जेव्हा तुम्ही पूजा मांडणी करणार आहात तेव्हा श्रीदेवी श्री महालक्ष्मीचा मंत्र दिला आहे, श्री महालक्ष्मी यंत्र हा दिलेला आहे. या मंत्राचा जप करत करत मंत्राचा जप करत करत तुम्हाला सेवा मांडणी करायची आहे, ठीक आहे. आता तुम्ही इथे महालक्ष्मीचं स्वरूप बघू शकता. महालक्ष्मीचं स्वरूप हे ललिता त्रिपुर सुंदरी आणि महालक्ष्मी एकत्रित दिसतात, बरोबर. हातात ऊस आहे, एक पाय खाली आहे. तर महाललिता त्रिपुर सुंदरी महालक्ष्मी ही एकाच स्वरूपातली आहे, पण ललिता त्रिपुर सुंदरी या देवीचं जे स्थान आहे ते श्रीयंत्र आहे. म्हणून महालक्ष्मीची सेवा करताना कधीही श्रीयंत्राचंही पूजन करायचं, त्याने तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी, समाधान हे आल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे तुम्ही हा फोटो बघू शकता. त्याच नंतर महिमा वाचायची का? तर गरज नाही, महिमा वाचण्याची गरज नाही. श्लोक वाचणं गरजेचं आहे. व्रत सुरू करण्याची विधी वाचायची का? तर नाही. श्लोक वाचायचा. श्लोक वाचून झाले की नियम वाचण्याची गरज नाही. नियम आपल्याला लक्षात असणे गरजेचे आहे. व्रतासाठी पूजेला काय काय लागणार आहे तेही मी तुम्हाला सांगणार आहे. पूजा मांडणी कशी करायची तेही मी तुम्हाला सांगणार आहे. आणि त्याचबरोबर शास्त्रोक्त पद्धतीने संकल्प जर असेल तर संकल्प धरून सेवा करायची आणि मग इथून तुम्हाला कहाणी वाचायची आहे. संपूर्ण कथा जी आहे ती तुम्हाला वाचायची आहे. इथपर्यंत बघा, शेवट इथपर्यंत आहे. त्यानंतर सगळे जे आहे ते अनुभव दिले. आता यामध्ये नियम काय काय आहेत आपण ते बघूया. नियम मी तुम्हाला पुस्तकाप्रमाणे सांगते. पुस्तक असेल तर तुम्हाला सोपं जाईल तुम्हाला नियम वाचण्यासाठी, सेवा करण्यासाठी, मांडण्यासाठी. मी याचा मांडलेला व्हिडिओही मागच्या वर्षी केला होता, वाटलंच तर त्याची लिंक मी तुम्हाला देईन. माता लक्ष्मी श्री वैभवलक्ष्मी व्रत करण्याचे नियम काय आहे? तर सुवासिनी स्त्रियांनी हे व्रत श्रद्धेने पूर्ण केल्यास उत्तम फळ मिळून त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. स्त्रियांऐवजी कुमारिका अथवा पुरुषांनीही हे व्रत केल्यास उत्तम फलप्राप्ती होते. पवित्र भावनेने आणि मातेवर पूर्ण श्रद्धा ठेवूनच हे व्रत करायचे असतात. मनात श्रद्धा नसताना किंवा करायचे म्हणून कसे तरी करायचे म्हणून हे व्रत करू नये. पवित्र मनाने व्रतासाठी अकरा अथवा एकवीस शुक्रवारची योजना करावी. पाच, सात, अकरा, सोळा पण करू शकता. हे व्रत पुस्तकात सांगितल्याप्रमाणे विधिवत करूनच आपण निश्चित केलेले शुक्रवार पूर्ण झाल्यावर शास्त्रोक्त पद्धतीनेच उद्यापन करायचे असतात. व्रत करूनही काही फलप्राप्ती जर का झाली नाही तर तीन तीन महिन्यांनी पुन्हा व्रत करावे. म्हणजे याच्यात सांगितलं की तीन महिन्यांनी तुम्ही परत व्रत करा. काही जण कायमचे करतात, कायमचेही चालतात. या व्रताची शास्त्रोक्त पद्धत खूप सोपी आहे. आता मांडणी कशी आहे, पाटावर आसन टाकायचं, महालक्ष्मीचा फोटो असेल फोटो ठेवायचा, पुढे कलशाची मांडणी ठेवायची, कलशामध्ये पाणी, हळदी, कुंकू, अक्षदा, सुपारी, नाणं घालायचं. त्यानंतर त्यावर विड्याची पाच पानं ठेवायची, त्यावर एक डिश ठेवायची, एक बाउल ठेवायचा किंवा डिश ठेवायची, त्यामध्ये तांदूळ भरायचे. तांदूळ महालक्ष्मीला प्रिय आहे, तांदूळ भरायचे. तांदूळ भरून झाले की त्यावर तुमच्या घरातील एखादी सोन्याची वस्तू, सोन्याचा दागिना, एखादी चांदीची वस्तू किंवा चांदीचा दागिना किंवा घरातले नाणे ठेवले तरीही चालेल. चांदीचा कॉईन असेल तो ठेवला तरीही चालेल. तिन्हीपैकी एक एकही वस्तू नसेल तर पैसे ठेवले तरीही चालेल. पण शक्यतो आपल्याकडे ईदभर सोनं तरी आपल्याकडे असतं, चांदी तरी असते, तर तुम्ही नक्कीच ते ठेवू शकता. त्यानंतर माता लक्ष्मीच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. बऱ्याच जणांना असं वाटतं की आपल्याकडे महालक्ष्मीची चांदीची मूर्ती आहे, तर चांदीची मूर्ती जर असेल तर मूर्तीवर अभिषेक करा. एकवीस वेळा, सोळा वेळा तुम्ही ओम श्री महालक्ष्मी नमः म्हणत म्हणत अभिषेक करायचा आणि तांदळावर तुम्ही महालक्ष्मीची स्थापना सुद्धा करू शकता, हरकत नाही. बरं, तुम्ही वरती सोन्या चांदीचा दागिना वगैरे ठेवला असेल तर तुम्ही खाली पानावर दोन विड्यांवर महालक्ष्मीची स्थापना केली तरीही चालेल.
आता हे करण्यापूर्वी गणेश पूजन सुद्धा गरजेचं असतं. सुपारीवर विडा मांडायचा आहे, विड्यावर गणेश पूजन तुम्हाला करायचं असतं. गणेश पूजन करणं गरजेचं आहे. दिवा लावून घ्यायचा, उदबत्ती धूप जे काही असतं, उदबत्ती शक्यतो सगळे वापरतात, नाही वापरत, धूप दीप लावून घ्यायचं आहे. मांडणी सुरू करायची आहे. मांडणी सुरू करून झाली की देवीला अलंकार घालायचे. अलंकारामध्ये मंगळसूत्र गरजेचं आहे, एखादा हार गरजेचा आहे आणि त्याचबरोबर त्याला लाल रंगाचा दोरा दोरा जो आहे तो कलशाभोवती लावायचा आहे. शक्यतो रिकामा कलश ठेवू नये म्हणून लाल रंगाचा दोरा तो कलशाच्या मानेवर तुम्हाला लावायचा आहे, तो सुद्धा खूप महत्त्वाचा असतो. त्यानंतर तुम्हाला तुमचा संकल्प सोडायचा आहे. संकल्प सोडताना हातावर पाणी, फूल, अक्षदा, हळदी कुंकू घ्यायचंय. जी काही इच्छा असेल ती इच्छा बोलायची आणि पाणी तामणात सोडून द्यायचं. जी इच्छा असेल ती बोलून तुम्हाला पाणी तामणात सोडून द्यायचं. अशा पद्धतीने तुम्हाला जी मांडणी आहे ती करायची आहे. पोथी सुद्धा तिथे समोर पाटावर चौरंगावर ठेवायची आहे. पोथीची सुद्धा पूजा करायची आहे. आणि एवढी साधी सोपी पूजा मांडणी असताना ही सेवा करणं सुद्धा खूप सोपं आहे. या पूजेमध्ये सोन्याचं पूजन, चांदीचं पूजन, रत्नांचं पूजन केलं जातं, कारण याने वैभव प्राप्ती होते आणि आपल्याकडे हे नसेल तर ते मिळण्यासाठी योग्य मार्गदर्शन मिळतं. तर त्यासाठी हे आहे. सेवा करताना, मांडणी करताना जय वैभवलक्ष्मी माता, श्री वैभवलक्ष्मी माता, जय वैभवलक्ष्मी माता, महालक्ष्मी नमः असा मंत्र जाप कायम करायचा आहे. दिवसभर कोणाची निंदा नालस्ती करायची नाही. ही तशीच, तो असा, त्याने हेच केलं, त्याने तेच केलं, हे असलेच ते तसलेच असं बोलायचं नाही. तुम्ही बोललात तुम्ही मागे याल, अशा पद्धतीने जी गोष्ट आहे ते करू शकता. त्यानंतर ही पूजा कोण कोण करू शकतं, तर कुठल्याही स्त्रिया, मॅरिड अनमॅरिड म्हणजे लग्न झालेलं आहे नाही झालेलं आहे हरकत नाही, मुलं सुद्धा करू शकतात, पुरुष सुद्धा करू शकतात, विधवा स्त्रिया करू शकतात का, तर हो, विधवा स्त्रिया सुद्धा करू शकतात. देवाने असं कुठलं बंधन आणलेलं नाही की विधवा आहे तर मग माझी पूजा करायची नाही, असं नसतं. त्यामुळे पूजा ही कोणीही करू शकतं, कोणीही करू शकतो, देवाला कुठल्याही प्रकारचे बंधन नाही. ठीक आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. पूजा ही सेवा करताना श्रद्धेने मनोभावाने सेवा करावी एवढंच महत्त्वाचं. आणि त्याचबरोबर तुम्ही एखादा कलश नारळाचा मांडत असाल तर तोही मांडू शकता, पण शक्यतो आपल्या देवघरात कलश असतो तर तुम्ही हा फक्त डिशचा कलश तुम्हाला मांडायचा आहे. नैवेद्य जेव्हा तुम्ही अभिषेक कराल तुम्हाला पंचामृत, दूध, पाणी हे घेऊन तुम्हाला अभिषेक करायचा आहे महालक्ष्मीचा. तर खूप साधी सोपी सेवा आहे बघा, आणि खूप साधी सोपी सेवा असून तुम्हाला याचं उद्यापन जे आहे ते उद्यापन कसं करायचंय, म्हणजे ही सेवा आता समजा शुक्रवारी मांडली तर शनिवारी काढायची आहे सकाळी, हळदी कुंकू अक्षदा दूध साखरेचा नैवेद्य दाखवून आरती करून सेवा का सगळं काढून घ्यायचं, विसर्जन करायचं म्हणजे, आणि त्यानंतर तांदूळ जे आहे ते पक्ष्यांना घालायचे, पाणी कुठल्याही झाडाला घालायचं, बाकीच्या पूजेच्या वस्तू आहेत त्या ठेवून द्यायच्या, परत पुढच्या पूजेसाठी तुम्ही वापरू शकता, वैभवलक्ष्मीच्या परत तुम्ही पुढच्या पूजेसाठी वापरू शकता. पानं फुलं जी असतील ती झाडांमध्ये किंवा खतामध्ये घालून टाकायची, फेकायची नाही, टाकून द्यायची नाही. हे खूप महत्त्वाचं आहे. तर साधं सोपं व्रत आहे. आपल्या आयुष्यात आपल्या घरी आपल्या परिवारामध्ये सुख, समृद्धी, वैभव हे जर का हवं असेल, कुठल्या गोष्टीमध्ये अडचण नको असेल, तर माता लक्ष्मीच्या या व्रताने शंभर टक्के फलप्राप्ती होते. त्यामुळे सर्वांनी वैभवलक्ष्मी मातेचं हे व्रत या शुक्रवारपासून नक्कीच सुरुवात करायची आहे. श्रावण महिन्यातल्या कोणत्याही शुक्रवारपासून करू शकता, त्याला बंधन नाही. ठीक आहे, तर चला आजचा व्हिडिओ एवढाच होता. सर्वांना आवडला असेल तर नक्कीच खाली कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.